ही कसुरी मेथी टाकणार आहे. नंतर मी कोथिंबीर पण ॲड करणार आहे. Guys good morning. बघा तर आता मी उठलेली आहे. मी आता म्हणजे मी पहिलाच उठलेली आहे. आता वाजले साडेसात आणि मी उठलेली आहे साडेसहा वाजले प्रचिती सोडला सोडायला आणि तिथूनच हे वॉकिंगला गेले. तर मी पण आता नाश्ता वगैरे बनवून घेते आणि सकाळचं माझं रुटीन काय असते ते दाखवते. आताच म्हणजे आंघोळ नाही माझी अजून झाली, मी आंघोळ करते आता. त्याच्या आधी मी तिथे फ्लिक्सच्या गोळ्या मी मागवल्या. कोर्स आहे तो, ते पूर्ण गोळ्यांचा मी पूर्ण हेच घेतलेला आहे. तर बघा पाण्यात टाकत आहे. बघूया आता मी माझी बॉडी कमी करण्यासाठी, म्हणजे तब्येत कमी करण्यासाठी ही आहे. पंधरा वीस दिवस झाले मी घेते, अजून काही फरक पडत नाही. तरी पण त्यांचा थ्री मंथचा पूर्ण कोर्स आहे तो. बघू जर झालाच थ्री मंथमध्ये तर चांगलंच आहे. बट अजून मला काही फरक एवढा तरी एवढा काही मला दिसतच नाही आहे फरक थोडा पण. पण त्याच्यामध्ये माझी पण चुकी आहे, कारण त्या लोकांनी एक्सरसाइज दिलेली आहे. बट मला एवढा वेळ नाही भेटत आहे एक्सरसाइज करायला. कधी कधी वेळ भेटते तसं करते मी, अजिबातच करत नाही असं नाही. योगा, मेडिटेशन, त्याच्यानंतर एक्सरसाइज सगळं करते मी. पण बघू आता लवकरात लवकर होईल तर बरं आहे. हे बघा ती पूर्ण टॅबलेट मेल्ट झालेली आहे. मला ना टॅबलेट कुठली पण म्हणजे असं इरिटेट होते, मी नाही पीत, पण बघू झाले तर बरंच आहे. हे बघा ह्याची टेस्ट आहे ना पूर्ण ज्यूससारखी आहे, बट टॅबलेट आहे ती. तुम्हाला तर सम माहीतच असेल, टॅबलेट असेल तर किती पण त्याच्यामध्ये फ्लेवर कसला पण असला तरी शेवटी टॅबलेटचा स्मेल तर येतेच त्याच्यामध्ये. आता ही टॅबलेट खाल्ल्यानंतर अर्धा घंटा मला काहीच खायचं नाही आहे. <laughs> मला ना एकदम कसं तरी होते, पण असू दे आता स्वतःच्या हेल्थसाठी, आणि ते हेल्थसाठी पण चांगले आहेत. कारण तुम्हाला तर माहीतच आहे मी अशा फील्डमध्ये आहे का तिथे मला सगळं मेंटेन ठेवायला लागते. वेळ भेटत नाही म्हणून मला काही स्वतःवर लक्ष नाही देता येत. नाहीतर माझा फील्ड असा आहे का तिथे सगळं बॉडी वगैरे मेंटेन ठेवायला लागते आपले सगळं. मी अजून तसं काही करत नाही आहे. बघू मला ते ते पिलं ना मला खूप कसं ते सकाळी माझा हाच प्रॉब्लेम आहे. सकाळी पण आणि संध्याकाळी दोन टाईम घ्यायचे आहेत गोळ्या, म्हणजे रात्री घ्यायचे जेवणाच्या अर्धा घंटा आधी आणि सकाळी उठल्यावर घ्यायची आहे. म्हणजे जर ती गोळी घेतली ना तर अर्धा घंटा काहीच नाही खायचं आहे. सो आत्ता मी घेतलेले आहे, बघू. आणि बेलू बघा इकडे बघा कसं किचनवर बसते बघा, बघा आहे काही आहे का बघा, बघा कसा बसतोय. तर किती पण वेळा उतरवला ना तरी पण काही फरक पडत नाही, तो पुन्हा पुन्हा बसते. मी किचनमध्ये असते ना का त्याला तो ना कशामध्ये असं म्हणजे जे आपल्या घरच्या मांजरी असतात ना अशाच पालतू असतात त्या, तर त्यांचं कसं असते कशामध्ये पण टोपामध्ये तोंड घालतात किंवा काही असेल तर एक आता तुमच्या समोर त्याचा टोप आहे <clears throat> हे बघा, पण त्याचं तसं काही नाही, तो असं तोंड वगैरे नाही कशामध्ये घालत, म्हणून असं काही घाण नाही वाटत. आणि ऑलरेडी आम्ही त्याची आंघोळ करतच असतो दोन दोन तीन तीन दिवसात, सो आम्हाला काही वाटत नाही त्याचं एवढं. क्लीन असतं माझा बाबू. बेलू ए बेटा, ए बेटू, बघा ए बघ, ए बेलू काय झाला, काय झाला? याला कॅमेराकडे बघायचं नाही, इकडे अशी नाटकं करते नाही पोरगा, आता पण त्याला बघायचं नाही. बघ चले ये बघ माझी पोरगी, माझी पोरगी, माझी पोरगी, पोरगी, माझी पोरगी. आता बघा मागे चालला. काय काय बघते आता? शिटीचा आवाज आता येत होता माझ्याकडे, पण बाहेर कचरा वाजायला शिटीचा आवाज येते तर त्याचा मन तिकडे पण आहे. बेलू काय झाला? बघा शिटी वाजली, आता बघायला चालला आहे. चला तर मी आता नाश्ता बनवून घेते. आज मी बनवणार आहे Menduvada, तर त्याची पण रेसिपी मी तुम्हाला सांगत आहे. ही आहे उड उडदाची डाळ आहे, उडीद डाळ. तर ती मी एक घंटा झाला भिजवत ठेवलेली आहे. ती लगेच भिजते, काही असं रात्री वगैरे भिजत ठेवायची गरज नाही आहे. तर मी तिला भिजत ठेवलेली आहे, एक घंटा झाला. म्हणजे मी उठली त्याच्यानंतर यांना चाय ठेवायला आलेली ना, तर ते मग चा तोपर्यंत चाय होईपर्यंत मी ही डाळ भिजत टाकलेली आहे. तर आता ही चांगली भिजलेली आहे, आधी धुवून घेतलेली आहे साफ आणि त्याच्यानंतर मग त्याला भिजवलेली आहे मी. बघा एकदम मस्त प्रॉपर हे झालेली आहे ती. आता ही ही ह्याला मी बारीक करून घेणार आहे, मिक्सरमधून काढून घेणार ते. जेव्हा मी याची पेस्ट कर म्हणजे याचा हे करेन ना पेस्ट, तेव्हा मी त्याच्यामध्ये पाणी कमी म्हणजे जितकं कमी वापरता येईल तेवढा कमी वापरेन, कारण त्याचा बॅटर जर जास्त पातळ झाला तर मेंदूवडे आपले चांगले नाही म्हणजे सुटतील, असे पातळ होतील आणि फुलणार नाही.
नंतर मी आता ह्याची तर पेस्ट बनवून घेतेच, म्हणजे बॅटर बनवून घेते त्याचा. त्याच्यानंतर मी आता हे पण बनवणार आहे, सांबार पण बनवणार आहे. तर सांबारसाठी मी तुरीची तूर डाळ घेणार आहे. तर तूर डाळ आहे ती मी तीन दोन ते तीन पाण्यामध्ये चांगली अशी धुवून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर मग कुकरमध्ये जेवढी डाळ आहे त्याच्यात थोडा वरती पाणी ठेवणार आहे आणि त्याच्यामध्ये मी हळद आणि मीठ टाकून मग तिला चांगले तीन चार शिट्या घेऊन पूर्ण प्रॉपर तिला शिजवणार आहे.
घेतलेली आहे मी. तर मला कसं सांबार जास्त लागते बनवायला म्हणून मी जास्त घेतले. जर तुम्हाला कमी ब बनवायचं असेल तर तुम्ही बनवू शकता कमी ह्याच्यात. आणि ही रेसिपी पण तुम्ही बघा आणि मी जसं सांबार करते तसं ट्राय करा आणि नक्कीच मला कमेंट करून सांगा. कारण बघा मी जो सांबार बनवणार आहे ना हॉटेलपेक्षा चांगली टेस्ट त्याला येते. सो तुम्ही बघा. तर हा आहे कुकर. कुकरमध्ये मी डाळ टाकत टाकली. आता हिला चांगली दोन तीन पाण्यात मी धुवून घेत आहे. डाळ आहे ना कधी पण व्यवस्थित धुवून घ्यायची साफ, कारण कारण हे डाळला ना पॉलिश खूप केलेली असते आणि पॉलिश केल्यानंतर पण त्याच्यामध्ये पावडर टाकतात ते लोकं, कारण किडे म्हणजे असे तो किडा किडा वगैरे किंवा असा साखर नको व्हायला त्याच्यामध्ये, म्हणून ते लोकं त्याच्यामध्ये पावडर वगैरे खूप टाकतात, पावडर इंजेक्शन. तर दोन तीन पाण्यात धुवून घ्यायचीच आहे डाळ. हे बघा गॅसवर ठेवते. हे बघ आता याच्यामध्ये मी हळद आणि मीठ टाकते. आधी मी गॅस ऑन ऑन केलेला आहे. आता याच्यामध्ये मी
थोडा मीठ टाकेल. बघा मीठ टाकला, थोडी हळद, जास्त नाही टाकायची, थोडी टाकायची. याला मी तीन ते चार चांगल्या शिट्या घेते.
याचा पण बॅटर बनवून घेते.
हे बघा कुकरचं झाकण लावून मी त्याला डाळीला शिजवायला ठेवलेली आहे आणि इकडे मी माझा बॅटर पण बनवत आहे.
हे बघा मिक्सरचा भांडा घेतलेला आहे आणि त्याच्यात पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. जास्त पण नाही घ्यायचं, नाही तर मग त्याची पेस्ट झाली ना ती वाढते आणि मग बाहेर येते ते. हे बघा एवढंच घेतलेलं आहे मी. बघा आणि ते आता मी मिक्सरला याचं पण बॅटर बनवते आणि तिकडे कुकरच्या शिट्या पण येतात. ते बघा मी थोडासाच एक चमच पाणी, एक चमचपेक्षा जास्त, एक चमच घेते. आधी हाफ चमच टाकला, आता हा थोडा मी फिरवते. गणपती बाप्पाच्या तोंडासारखं दिसते बघा, दोन डोले नंतर. हां तर याला मी आता काढून घेत आहे. किती घट्ट बॅटर आहे, असंच करायचं आहे तुम्हाला पण, कारण जास्त पातळ केलं तर मग ते वडे ना पूर्ण त्यांचा शेप बिघडेल.
बॅटर बनवून झालेला आहे आणि इकडे आपली चौथी लास्ट शिट्टी पण आलेली आहे कुकरची. तर आता मी गॅस बंद करणार आहे.
हे बघा याच्यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा टाकत आहे या बॅटरमध्ये, याच्यामध्ये टाकत आहे.
नंतर मी थोडा जिरा टाकते, थोडा ओवा टाकत आहे, याच्यामध्ये मीठ टाकत आहे. पातळ होऊन जातो. आता बघा, हे बघा, असा बॅटर पाहिजे, असं पाहिजे. तेल तापत ठेवणार आहे. काय झालं? <laughs> हे गेलेले वॉकिंगला, ते पण आले, म्हणजे प्रचितीला सोडला आणि ते वॉकिंगला गेलेले, आता ते पण आज आहे ना. मी तुम्हाला मेंदूवडा बनवायची एवढी इझी टेक्निक सांगणार आहे ना का तुम्हाला वाटेल खरंच एवढ्या इझी टेक्निकने मेंदूवड्यांचा. हे बघा, मेंदूवडे सगळे बनवतात, बनवत असतील भरपूर जण, सगळे नाही पण भरपूर जण बनवत असतील, बट कसं आहे ना, त्याचा शेप व्यवस्थित येत नाही. तर आज मी तुम्हाला हे पण दाखवणार आहे का कसा शेप एकदम प्रॉपर येते, तर ते पण शिकवणार आहे. सो हा व्लॉग लास्टपर्यंत बघत राहा. त्यानंतर पण सलूनमध्ये आज दोन क्लायंट म्हणजे दोन दोघांची बुकिंग आहे, सो त्यांचा करणार आहे. असे तर क्लायंट चालूच असतात, पण दोन जणींचा फिक्स आहे. एक क्लीनअपला येणार आहे आणि एकीची फेसची ट्रीटमेंट आहे. ॲक्च्युली तिला खूप पिंपल्स आहेत आणि ॲक्ने पण आहेत, सो त्याची ट्रीटमेंट पण आहे. तर ते तर नाही मी दाखव, म्हणजे जर पॉसिबल झालं तर दाखवेन, पण मुली आहेत त्या अनमॅरिड आहेत, सो मी त्यांचा नाही रिव्हील करणार. हां, ते आलेले असतील त्या दाखवेन मी, त्यांच्याशी बोललेन ते पण दाखवेन, बट त्यांचं जेव्हा करेन तेव्हा मी नाही दाखवू शकत, कारण अनमॅरिड आहेत. आता मी तुम्हाला दाखवते इझी टेक्निकने कसे मेंदूवडे बनवायचे. सो मी आता कढई तापत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घेत आहे. हे बघा, मी आता तेल तापत ठेवलेलं आहे. तेल तापून झाला का त्याच्यामध्ये मी वडे सोडणार आहे. हे बघा, तेल चांगला तापलेलं आहे. सो आता मी याच्यामध्ये सोडणार आहे वडा. तर मी फ्रंट कॅमेराने दाखवते तुम्हाला. हे बघा, अशी चहाची गाळणी घ्यायची आहे आणि पाण्यामध्ये तिला पूर्ण डीप करायची आहे. पूर्ण अशी ओली करून तिचा पाणी हे करून घ्यायचं आहे. पाण्याचे थेंब नाही गळले पाहिजे, नाहीतर तेल खूप गरम आहे. जर पाण्याचे थेंब गळत राहिले तर तुमच्या हातावर तेल येईल. सो एकदम रिस्की पण आहे, पण नीट करा. पूर्ण असा पाणी त्याचा पूर्ण काढून घ्या. काढला. हा बॅटर आहे, हा याच्यावर ठेवायचा आहे. हे बघा, प्रॉपर तुम्हाला दाखवत आहे मी. बघा, घट्ट आहे म्हणून तो खाली हे होत नाही, स्लिप नाही होत आहे. जसा ठेवलाय तसा राहिलाय. नंतर याच्यामध्ये छोटासा होल करायचा आहे आणि दाखवते तुम्हाला. बघा, तर माझे वडे टाकून झालेले आहेत, झालेले आहेत. जास्त नाही टाकायचे, चार तीन ते चार, चार ते पाच टाकायचे जर तुमची हे व्यवस्थित असेल कढई मोठी तर. हे बघा, हे पाचवा टाकले, तो हा एक्स्ट्रा झाले झालेत बघा. आता मी गॅसची फ्लेम लो करते जरा. आता हे बघा, जेव्हा पहिल्यांदा टाकली तेव्हा मी हिला ओली करून घेतली, पूर्ण काढला पाणी, पूर्ण त्याचं पाणी रिमूव्ह केलं ना, मग मी यूज केला. मग ते पूर्ण यूज झाली म्हणजे पाच वडे टाकेपर्यंत. त्याच्यानंतर मग मी आता पुन्हा तिला पाण्यामध्ये टाकून दिले. तर हे मस्त शिजलेले आहेत आता. आता तेलसुद्धा थोडा पण नाही ठेवायचा आहे, नाही राहत त्याच्यामध्ये. हे बघा टाकून झालेले आहे. आणि आता मी हँड पण माझा वॉश करून घेतलेला आहे आणि पुन्हा मी ही ह्याच्यामध्ये टाकून दिलेली आहे पाण्यामध्ये. ओ सॉरी, पाण्यामध्ये टाकून दिलेली. काही चम्मचला नाही लागत, काही नाही, एकदम इझिली निघाले. हे बघ, मी काहीच केलं नाही झालेले आहे. त्यांना पण मी काढून घेते. मी पण झालेले आहे. आता मी सांबारची रेसिपी पण दाखवायची आहे. तर सांबारमध्ये मी काय काय यूज करणार आहे ते पण तुम्हाला दाखवते. तर त्यासाठी मी एक उभा चिरलेला कांदा घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, त्याच्यानंतर टॅमॅटो, एकच टॅमॅटो घेतलेला आहे चिरून, आणि कोथिंबीर घेतलेली आहे, कसुरी मेथी. कसुरी मेथी ही ऑप्शनली आहे, नसेल तुमच्याकडे तर ते अवॉइड करा, असेल तर टाका, कारण कसुरी मेथीने खूप चांगली टेस्ट येते. दुसऱ्या पण भाज्यांमध्ये तुम्ही यूज करू शकता. तर माझ्याकडे हे असतेच कसुरी मेथी. त्याच्यानंतर चिंच मी भिजत टाकलेली आहे, आधीच करायच्या आधीच टाकायची आहे. इकडे नंतर मी राई घेतलेली आहे, अख्खा अख्खी मेथी घेतलेली आहे, लाल मिरची पावडर घेतलेली आहे, सांबार मसाला घेतलेला आहे. लाल मिरची पावडर दोन चमच घेतलेली आहे, सांबार मसाला मी दीड चमच घेतलेला आहे. त्याच्यानंतर इकडे मी वांगं चिरून घेतलेलं आहे, थोडा लाल झालेला आहे कारण जास्त वेळ झालेला आहे त्याला. तर वांगा पण कट करून दोन घेतलेले आहेत वांगी कट करून. आणि इकडे आपली दाल पण उकळून झालेली आहे. तर दाल अशीच नाही टाकायची आहे, दालीला ना छोट्या रवीने पूर्ण पातळ पेस्ट होईल. हे बघा झालेली आहे पूर्ण पातळ, हे बघा अशी झालेली आहे. दालीचे पार्टिकल्स नाही दिसले पाहिजे, एकदम अशी प्रॉपर पातळ करून घ्यायची आहे. कोणी कोणी आहे ना ही मिक्सरला म्हणजे शिजवून घेतात आणि मिक्सरमध्ये बारीक म्हणजे पातळ करून घेतात, तर तसं नका करू, त्याच्याने टेस्ट नाही येणार मिक्सरमध्ये केल्यावर. असा छोट्या रवीने किंवा मोठा रवी असेल तर त्याच्याने करा. मी तो मी छोट्या ह्याच्याने मला बरं पडते तर मी तो ते घेते. बघू शकता, हे बघा, हे बघा पूर्ण मस्त झालेले आहे एकदम. तर कढई मी तापवत ठेवलेली आहे. तेल ऑप्शनली आहे, तुम्हाला जेवढा पाहिजे तेवढा तुम्ही टाकू शकता. घेत आहे बघा, कोणाला जास्त आवडतो कोणाला नाही जास्त आवडत. तर मी आधी राई टाकून घेते. हे बघा राई टाकलेली आहे. आता याच्यामध्ये मी अख्खी मेथी टाकणार आहे. ही अख्खी मेथी कसुरी मेथी जशी मी आधी बोलली ऑप्शनली आहे, तशी अख्खी मेथी ऑप्शनली नाही आहे, ही टाका, चांगली टेस्ट येते, पण जास्त भा जालायची नाही आहे तिला, एवढी इनफ आहे. थोडी ब्राऊन झाली. त्यामध्ये कांदा ॲड करायचा आहे. मी कढीपत्ता टाकणार आहे. तुम्ही लाल मिरची पण टाकू शकता, कारण सांबारमध्ये असते, मी नाही टाकत. कांदा शिजतच आहे, गॅसची फ्लेम थोडी कमी करते नाही तर तो जळेल. आणि एक एक वस्तू मी दाखवायला विसरली तुम्हाला, असं गूळ पण टाकायचं आहे याच्यामध्ये. तुम्हाला माहिती आहे ना सांबार गोड असतो थोडा, गोड खारट असा असा असतो. तर त्याच्यासाठी असा गुळ टाकायचा. घरी जास्तीत जास्त ब्राऊन गुळ यूज करतो आम्ही. सो मी ह्यो टाकणार आहे याच्यामध्ये, थोडा गोड गोडवा पण येईल त्याला आणि खूप मस्त टेस्ट येते. गोड असतो ना सांबार, तुम्हाला माहीत आहे. तुम्ही साऊथ इंडियन जर डिश खात असाल म्हणजे साऊथ इंडियन डिश म्हणजे असा इडली सांब इडली सांबार किंवा इडली डोसा किंवा Menduvada sambar, तर ते तुम्ही हॉटेलमध्ये बघत असाल का सांबार थोडा गोड असतो, तर आपण पण गोडच करणार आहोत. तर त्याच्यासाठी मी छोटे छोटे आहे ते गुळाचे हे, तर हे तीन टाकणार आहे, क्यूब्स आहे ते, पण आता नाही टाकणार, नंतर टाक टाकेन हे. सो बघा कांदा व्यवस्थित असा शिजलेला आहे. आता याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकायचा आहे, वांगा ॲड करणार आहे. वांगा कधीच कापून ठेवलेला आहे, एवढ्या लवकर मी कापत नाही, बट मला तुम्हाला प्रॉपर रेसिपी दाखवायची होती, तो मी आधीच कापून ठेवलेला आहे. नाहीतर मी तेव्हाच कापते, कट करते कांदा वगैरे हे करून झाला ना तर तेव्हाच मी कट करते आणि टाकते त्याच्यामध्ये. बट आता मी तुम्हाला प्रॉपर मला दाखवायचे होते इंग्रेडियंट्स काय त्याच्यामध्ये टाकत आहे ते, तो मी आधीच कट करून ठेवलेला. बघा याला पण थोडा शिजवून घेऊया. आता ह्याच्यामध्ये मी दोन्ही मसाले ॲड करणार आहे, सांबार मसाला आणि लाल मिरची पावडर. पूर्ण मिक्स करून घे घ्यायचा आहे. टाकणार आहे. चिंच मी बाजूला काढलेली आहे, हे बघा. आता डाळ तर टाकलेली आहे, ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी पण ॲड करायचं आहे थोडा, कारण एवढा घट्ट सांबार नसतो. तो त्याच्यामध्ये मी थोडासा अजून ह्या कुकरमध्ये पाणी घेणार आहे आणि मग तो टाकणार आहे. याच्यामध्ये मी थोडं पाणी ॲड करते. आता याला शिजवायचं आहे, अजून हा घट्ट होईल खूप. ह्याच्यामध्ये तुम्ही ना शेंग पण टाकू शकता, त्याच्यानंतर दुधी पण टाकू शकता, टाकू शकता, काही पण टाकू शकता. आता मी फक्त वांगा टाकते, मी एकच काहीतरी टाकते, एकतर वांगा टाकते, एकतर शेंग शेंग टाकते, एकतर दुधी टाकते, नाहीतर मग एकतर डांगर टाकते, एकच काहीतरी टाकते. तर आज मी वांगा टाकलेला आहे. बघा आता याच्यामध्ये थोडा पण मीठ पण टाकायचं आहे. मी एकच चमच टाकते, नाहीतर असे मी दोन चमच टाकले असते. पण आधी आपण जेव्हा डाळ शिजवायला ठेवली तेव्हा डाळीमध्ये पण आपण मीठ टाकलेला होता. सो आता मी एकच चमच टाकले. बघा जसं जसा थोडा तो हे होत जाते तसं घट्ट होत चाललं आहे बघा. तरी अजून त्याला उक उकली आलेली नाही आहे. हे बघा मी झाकण ठेवलेलं आहे, थोडा शिजू दे. आणि जेव्हा तुम्ही झाकण ठेवता, हे बघा असं झाकण ठेवता ना, तेव्हा याची गॅसची फ्लेम आहे ना ती लो करायची आहे. जर म्हणजे उकाळा येईपर्यंत ठेवायची आहे, पण तुम्हाला समजलं ना वाफ आली उकाळा आला का गॅसची फ्लेम ना लो करायची, नाही तर तो ओतून जाईल खाली. तर याला चांगली उकली आलेली आहे. आता मी ह्याच्यामध्ये शिजत आलेला आहे वांगा पण, कारण वांगा ऑलरेडी आपण शिजवलेला होता. गुळचे क्यूब्स मी त्याच्यात सोडणार आहे. ही कसुरी मेथी टाकणार आहे. नंतर मी कोथिंबीर पण ॲड करणार आहे.
हे बघा किती घट्ट झालंय बघा. बघा तर ही आहे आपली Menduvada sambar रेसिपी. जर कोणाला ह्याच्यामध्ये मी सांबार मसाला कुठला यूज केलेला आहे, म्हणजे कुठल्या ब्रँडचा, जे माहिती करून घ्यायचं असेल तर त्यांनी प्लीज मला कमेंट करा. त्यांना देत आहे, त्यांना द्यायचं आहे. तर मी हे बघा, हे, अ, जेव्हा हॉटेलमध्ये जातात ना तेव्हा त्यांना दोनच वडे इनफ होतात, कारण त्यांचे वडे पण खूप मोठे असतात आणि, अ, घरचे घरी बनलेलं असताना तर खूप जास्त खातात, सगळेच खातात, खूप सगळ्यांना आवडते. सो मी आता त्यांना घेऊन जाते. ओ, अ, ते खा आणि मला सांगा कसं झालंय ते.
अ, कारण सुंदर असेल टेस्ट, कारण स्मेल एकदम सुंदर आहे. तर आता खाल्ल्यानंतर मी प्रतिक्रिया देतो.
<laughs> ओके, पण प्रतिक्रिया द्याल तर ते गरम गरम नका खाऊ, नाही तर चटका लागेल, कारण मी आत्ताच उकळीवरून ते काढून आणलेलं आहे.
ठीक आहे, चटका लागला तर मी दोन दिवस आराम करेन, काही टेन्शन नाही.
<laughs> लाडात येऊ नका.
तेवढं तेवढंच मला निमित्ताने ते घरी जायला भेटेल.
हो हो, जाम आराम करता तुम्ही.
हम्म, एकदम सुंदर हॉटेलपेक्षा.
असं नका, म्हणजे मी व्लॉग बनवते म्हणून नका, पण रिअलमध्ये सांगा कशी टेस्ट आहे.
अरे चांगली टेस्ट आहे, एकदम मस्त टेस्ट आहे.
खरंच ना? <laughs> हां, माझ्या ऑडियन्सला असं वाटेल का अ, मुद्दामून शूट चालू आहे म्हणून अ, तुम्ही असं सांगता.
मला मला आवडलं म्हणून मी बोलतो. कशाला तुम्हाला माझं मला टेस्ट आवडली मी बोलणारच ना.
<laughs> तर मी आता यांना दिलेला आहे नाश्ता आणि मी आता माझी कॉफी बनवत ठेवलेली आहे. आधी मी रेडी होते, त्याच्यानंतर खाते, नाही तर मग मला घाई, माझी घाई खूप होते अ, नंतर. सो मी आधी रेडी होते, नंतर मी पण नाश्ता करते आणि मग आम्ही माझी कॉफी पण होत आहे इथे. बघा तर गाईज, मी निघाली आहे. हे माझी गाडीत वाट बघत आहेत. मी हेअर पण नाही, अ, केस पण नाही विंचरली, तशीच निघाली आहे मी, कारण हे वाट बघत बसलेत माझी, डबल ओरडतील, कारण जास्तच वेळ झाला मला. माझ्यासाठी एकदम स्पेशल. काय झालं माहिती आहे का, ॲक्च्युली मी आता बसत होती आणि सीटवर ना, अ, ते चादर असते ना, तसे स्क्वेअरमध्ये असे सीटच्या मापाचे आहेत कवर असे, तर त्याच्यावर आम्ही बसतो, तर ते थोडा फोल्ड झालेला आणि मी बसत होती, तर हे एकदम प्रॉपर असे तिला नीट करत होते, तर मला खूप बरं वाटलं. तसं तर माझा नवरा खूप चांगला आहे बाबा, खूप सपोर्टिव्ह आणि खूप चांगला आहे ना. <laughs> बघ हसतात, खूप चांगले आहेत बिचारे, यांच्यामुळे आज मी या लेवलला पोचली आहे. सो मी खूप थँकफुल आहे. Thank you. माझा नवरा खूप चांगला आहे आणि खूप माझी केअर करतात. सपोर्टिव्ह तर सांगूच नका. माझ्या व्हिडिओ, माझ्या व्लॉगवरून तर तुम्हाला समजतच असेल. आणि माझे जे जवळचे आहेत, म्हणजे माझे नातेवाईक किंवा माझे फॅमिली मेंबर, त्यांना पण माहीत आहे की ते कसे आहेत. खूप चांगले आहेत. फाटक लागला. <laughs> जस्ट आता फाटकमध्ये पोचलो आणि फाटक लागला. मी दाखवते तुम्हाला.
बघा तर गाईज, मी आलेली आहे सलूनमध्ये आणि आल्या आल्या सुसंगती पण खूप दिवसांनी आलेली आहे आणि उद्या जायचं आहे मुंबईला, मोठा मास्टर क्लास सेमिनार आहे.
आहे आम्हाला.
सो तिथे मला व्ही आय पी गेस्ट म्हणून बोलवलेलं आहे आणि माझ्या मुली पण येणार आहेत तिकडे. तर बघू शकता सुसंगती माझा नेल आर्ट करत आहे. बघा तर आता दुपार झालेली आहे आणि अर्ध्या मुली तर माझ्या आलेल्या आहेत, सगळ्या तर नाही आल्या अजून. तर ह्यासाठी स आम्ही हॉलमध्ये बसलेलो, नाही तर असे तर आम्ही अकॅडमीमध्ये बसतो. तर यासाठी हॉलमध्ये बसलो का उद्याचं प्लॅनिंग कसं करायचं आहे, किती वाजता निघायचं आहे, आम्हाला तिथे लवकर पोचायचं होतं, त्या त्याच्यासाठी सगळ्या आलेल्या. आणि प्लस मी जी नवीन बॅच चालू आहे त्यांना नेल आर्टचं पण दाखवत आहे. आणि हा व्लॉग खूप मोठा होत आहे, तर हा व्लॉग मी इथेच एंड करते. भेटू आपण पुढच्या व्लॉगमध्ये. जर तुम्हाला माझे व्लॉग आवडत असतील तर नक्कीच मला सबस्क्राईब करा. चला तर बाय बाय.